नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आमची ट्रिप सुरू झाली होती आणि आम्ही कुठे चाललो आहे, किती दिवसांसाठी चाललो आहे, त्यानंतर तिकडे गेल्यानंतर आमचे काय एक्सपिरियन्स होते आणि किती खर्च झाला हे सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जेणेकरून तुम्ही कधी गेलात तर तुम्हाला या ब्लॉगचा नक्कीच फायदा होईल. तर आम्ही ओला बोलवली होती घराजवळ आणि आमचा प्रवास होता रात्रीचा. तर आम्ही ट्रेननी चाललो आहे की बसनी चाललो आहे हे तर माझ्या इन्स्टा फॅमिलीला माहितीच असेल, मी ऑलरेडी फोटो अपलोड केलेला आहे. पण बसचासुद्धा खर्च किंवा ट्रेनचासुद्धा खर्च किती आहे हे सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो नक्की आपले ब्लॉग शेवटपर्यंत बघा, सगळे ब्लॉग बघा. टोटल खर्चापासून काय एक्सपिरियन्स आम्हाला तिथे आला आणि तुम्ही तिथे गेल्यानंतर काय केलं पाहिजे, कुठे हॉटेल घेतलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. So stay connected. Finally आम्ही त्या ठिकाणी पोचलो होतो जिथून आमचा प्रवास सुरू होणार होता. टाईमच्या अर्धा तास आधीच आम्ही तिथे पोचलो होतो, कारण आम्हाला 1 ते 1.5 वर्षापूर्वी एक वेगळा आणि अतिशय भयानक अनुभव आला होता. तो नक्की मी तुमच्यासोबत एकदा कधीतरी शेअर करेल. तर फायनली आमचा आजचा जो प्रवास होता तो बसने होता, कारण एकतर फ्लाईटनी किंवा बसने अशा दोनच ऑप्शन आम्ही मोस्टली प्रेफर करतो, कारण आम्हाला ते कम्फर्टेबल वाटतात. आम्ही वोल्वो बुक केली होती कारण रात्रीचा प्रवास होता, झोपून जायचं होतं, त्याच्यासाठी वोल्वो सगळ्यात कम्फर्टेबल असते. आम्ही ज्या कंपनीची बस बुक केली होती तर ती तुम्ही बुक केली पाहिजे की नाही हे सुद्धा मी तुमच्यासोबत फीडबॅक शेअर करेन, जेणेकरून तुमचे पैसे वाया जायला नको किंवा तुम्ही जर एवढे पैसे घालता तर तुम्हाला तो कम्फर्ट झोन मिळाला पाहिजे, ह्यासाठी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर फायनली आम्ही सेट झालो होतो आणि आमच्या दोघांकडे खूप मिनिमम सामान होतं, कारण कुठेही तुम्ही देवस्थानी जाता किंवा पिकनिकला जाता तेव्हा मिनिमम सामान कॅरी करा, कारण शेवटी तुम्हालाच ते पकडावं लागतं आणि तुम्हाला आयडिया नसते की तिथे जाऊन तुम्हाला किती चालावं लागेल किंवा काय करावं लागेल. त्यासाठी बेटर आहे की तुम्ही कमीच सामान कधी पण कॅरी करा. तर इथे ही छान अशी वोल्वो होती, MR travels ह्या कंपनीची ही वोल्वो होती आणि कम्फर्टेबल होती, म्हणजे अगदी प्रवाससुद्धा आमचा छान झाला. रात्री 11 वाजून 5 मिनिटांनी आमचा प्रवास सुरू झाला. 10:30चा टायमिंग दिला होता, पण अर्धा एक तास इकडे तिकडे होतोच आणि रात्रीची बस असल्यावरती थोडं ट्रॅफिक वगैरे लागतं आणि ती त्या स्टॉपला पोहोचेपर्यंत थोडासा वेळ लागतोच. तर फायनली आमचा असा छान प्रवास सुरू झाला होता आणि आम्ही कुठे चाललो आहे हे सुद्धा तुम्हाला कळेलच आणि तिथे गेल्यानंतर सुद्धा मी सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जेणेकरून तुम्हीसुद्धा त्या ठिकाणी गेलात तर तुमचे पैसे वाया जायला नको किंवा तुम्हाला क्विक ज्या काही गोष्टी आहेत त्या मिळतील, ह्यासाठी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
थोड्या वेळानंतर आम्हाला कळलं की ही जी बस आहे ही आमच्या घराच्या मागूनच जाते आहे, पण तिथे ह्या बससाठी स्टॉप नव्हता, कारण तिथे रेल्वे स्टेशन आहे आणि नॉर्मल ज्या बस असतात आपल्या त्यासुद्धा तिथे खूप थांबतात. त्याच्यामुळे ही बस मे बी तिथे थांबणार नव्हती, म्हणून त्यांनी आम्हाला ती प्रेफर केलं नव्हतं. त्यांनी आम्हाला थोडंसं लांब बोलवलं होतं. फायनली 1 ते 1.5 तासानंतर एका ठिकाणी बस थांबली होती. पण आम्ही ऑलरेडी जेवून निघालो होतो आणि आमच्यासोबत आम्ही जेवणसुद्धा कॅरी केलं होतं, त्याच्यामुळे आम्हाला काय बाहेर असं खायची गरज लागली नाही आणि मोस्टली आम्ही अवॉइड करतो. तर आम्ही ऑलरेडी खाऊन आलो होतो आणि आमच्यासोबत खिचडी होती. त्यानंतर ही आहे MR ट्रॅव्हल्सची बस. तर खूप छान होती बस. मी तुम्हाला रिकमेंड करेल की जर तुम्ही वोल्वो बुक करणार असाल तर ही बस नक्की तुम्ही बुक करू शकता, कारण कम्फर्टेबल होती आणि म्हणजे तुम्हाला वाटतसुद्धा नाही की तुम्ही बसमध्ये झोपलात. इतका छान प्रवास होतो आणि चांगल्या चांगल्या हॉटेलवरती ही बस थांबते. आम्हाला तर एकच स्टॉप होता, कारण रात्रीचा प्रवास होता आणि ज्या हॉटेलवरती थांबली होती तर ते हॉटेलसुद्धा खूप छान होतं. तुम्ही बघू शकता, हॉटेल एकदम मस्त होतं, क्लीन होतं आणि सगळ्या तिथे ज्या काही गोष्टी आपल्याला पाहिजेत त्या अवेलेबल होत्या. 20 ते 25 मिनटं मॅक्झिमम बस थांबते, म्हणजे जर तुम्ही जेवण वगैरे कॅरी करणार नसाल तर तुम्ही तिथे खाऊ शकता. डायरेक्ट सकाळचाच मी तुम्हाला शेअर करते, कारण आम्ही लिटरली झोपलो होतो, कारण इतकी कम्फर्टेबल ही गाडी होती. 5:24 आम्ही जिथे आपल्याला पोचायचं होतं त्या ठिकाणी पोचलो होतो. त्यांनी आम्हाला 7:30चा टायमिंग दिला होता, पण त्यांनी टाईमच्या आधीच आम्हाला तिथे पोचवलं होतं. आणि मी सहज उठून बसली. विचार केला होता की अजून थोडंसं झोपूया, पण नंतर तो म्हणाला की तुम्ही पोचलेला आहात आणि लकीली मी उठलेसुद्धा होते. आणि मस्त सकाळचे 5:30 5:45 वगैरे झाले होते. तर तुम्ही बघू शकता एकदम मस्त छान असं सगळं रिकामा रिकामा एरिया होता. आता जे कोणी ह्या ठिकाणी जाऊन आले त्यांना आयडिया आलीच असेल की आम्ही कुठे आलो आहे. आणि पुढचे सगळे ब्लॉग इतके इंटरेस्टिंग असणार आहेत आणि इतके इन्फॉर्मेटिव्ह असणार आहेत की ते तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरतील. फायनली आम्ही 5:30ला उतरलो होतो आणि रस्ते पूर्णपणे मोकळे होते. आम्ही ज्या ठिकाणी हॉटेल बुक केलं होतं ते 2 किलोमीटर होतं तिथून, पण आम्ही तरीही चालत प्रेफर केलं जाण्यासाठी, कारण मस्त थंड वातावरण होतं आणि अजिबात गरम होत नव्हतं आणि रिकामे रस्ते होते, त्याच्यामुळे आम्ही चालत चालत आमच्या हॉटेलपर्यंत पोचलो.
हा जो रस्ता तुम्हाला रिकामा दिसतोय तो जर तुम्ही 9-10 नंतर बघितला तर तुम्हाला अजिबात रिकामा दिसणार नाही. पण 5:30-6ला कोण दुकानं एवढी ओपन करणार आहे, एवढे शॉप कोण ओपन करणार आहे, त्याच्यामुळे आम्हाला पूर्ण असा रिकामा रोड भेटला होता. आणि लकीली आम्ही ऑलरेडी हॉटेल बुक केलं होतं, त्याच्यामुळे आम्हाला काही टेन्शन नव्हतं. पण एक असा प्रॉब्लेम झाला की आम्ही पोहोचलो तिथे 6, 6:15ला आणि जे लवकर चेक इन आम्हाला त्यांनी नाही दिलं, कारण ऑलरेडी त्यांचे हॉटेल बुक होते सगळे. आणि जे चेकआउट असतं ते नॉर्मली 9-10 वाजता असतं, तर तिथे कोणाचंही चेकआउट झालेलं नव्हतं. त्याच्यामुळे आम्हाला जवळजवळ 3 तास टाईमपास करायला लागलेला आहे. आणि हे आमचं हॉटेल आहे. आम्ही मिलन हॉलिडेजमध्ये आमचं जे रूम आहे ते बुक केलं होतं आणि तिथेसुद्धा काउंटरवरती कोणीच नव्हतं. ऑफकोर्स एवढ्या सकाळी कोणीच नसणार आहे. पण आम्ही फायनली आमच्या ठिकाणी पोचलो होतो आणि कम्फर्टेबल आमचा प्रवास झाला होता, म्हणजे व्यवस्थित झाला होता, आम्हाला काहीही त्रास झाला नव्हता. त्याच्यामुळे ही जी MR travels जे आहे ते तुम्ही बुक करू शकता, म्हणजे तुम्हाला कुठे लांबचा प्रवास करायचा असेल तर, कारण खूप कम्फर्टेबल आहे. तर 3 तास काय करायचं हा आम्हाला प्रश्न पडला होता. तर 3 तास आम्ही काय केलं म्हणजे, कारण कुठे जाऊ पण शकत नव्हतो, कारण आंघोळ वगैरे झालेली नव्हती आणि इतकं सकाळ सकाळ तर काही खाण्याची इच्छासुद्धा होत नाही. तर मग आम्ही थोडंसं पुढे जाऊन थोडा टाईमपास केला, एका ठिकाणी चहा घेतला मस्तपैकी. आणि अर्ध्यांना आता आयडिया आलीच असेल की आम्ही कुठे आलेलो आहोत. तर आम्ही ज्या ठिकाणी आलेलो आहोत ते आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला कळेलच अशी. सो उद्याचा ब्लॉग बघायला अजिबात विसरू नका, आम्ही कुठे आलेलो आहोत आणि पुढचे सगळे ब्लॉग अगदी मस्त असणार आहेत आणि तुम्हालासुद्धा आवडणार आहेत. उद्या नक्की भेटू, बाय.